नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं Kaveri's Kitchen Katha या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत शेवयाची खीर. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी कढईमध्ये दोन चमचे तूप घालून घेतलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला काजू बदाम घालून घ्यायचे आहे आणि छान मंद आचेवर परतून घ्यायचे आहे. छान असे मंद आचेवर आपण परतून घेऊया. काजू बदाम छान परतून झालेले आहे, हे एका वाटीमध्ये काढून घ्यायचे आहे. आता याच तुपामध्ये आपण शेवया परतून घ्यायच्या आहे. छान अशा शेवया आपण परतून घेऊया. मंद आचेवरच आपल्याला शेवया परतून घ्यायच्या आहे. छान असा शेवयांचा रंग देखील बदललेला आहे. आता यामध्ये आपण दूध घालून घेऊया. इथे मी साई सगट अर्धा लिटर दूध घालून घेत आहे. छान दुधामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे आणि दुधामध्येच आपल्याला शेवया शिजवून घ्यायच्या आहे. छान अशा शेवया आपल्या दुधामध्ये शिजल्या गेलेल्या आहेत. आता यामध्ये आपण गोडीनुसार साखर घालून घेऊया. साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. साखर घालून पुन्हा एकदा छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि दोन मिनिटे शिजवून घेऊया. बारीक केलेले काजू बदामाचे काप घालून घ्यायचे आहे आणि ते देखील खिरीमध्ये छान मिक्स करून घ्यायचे आहे. सर्वात शेवटी घालत आहोत आपण एक चमचा वेलची पूड. यामुळे खिरीला अगदी सुगंध सुंदर येतो, त्यामुळे वेलची पूड अगदी शेवटीच घालायची आहे. एक मिनिटभर आपण शेवयाची खीर उकळून घेऊया आणि दहा बारा इथे मी पिवळा मनुका घालत आहे. खिरीमध्ये खायला अगदी सुंदर लागतो, त्यामुळे आवर्जून घाला. अशी झटपट होणारी आपली शेवयाची खीर तयार आहे. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहण्यासाठी धन्यवाद आणि Kaveri's Kitchen Kathala Insta आणि फेसबुकला देखील फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.